राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी कोल्हापूर जिल्ह्यातील मागासवर्गीय समाजाला कसून खाण्यासाठी मुलकीपड जमिनी दिलेल्या होत्या. पण या जमिनी काही जणांनी संगनमताने काही धनदांडग्यांना विकल्या होत्या. याच्या विरोधात अनेक वर्ष झाली न्यायालयीन लढा सुरू आहे, परंतु अद्याप हा मागासवर्गीय समाज न्यायापासून वंचितच आहे. शाहूवाडी पन्हाळा तालुक्यातील हजारो एकर जमीन मागासवर्गीय समाजाला परत मिळवून देणारे राजर्षी छत्रपती शाहू महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासकीय मुलकीपड संघर्ष समिती महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष व जनसुराज्य शक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष शंकररावजी कांबळे यांनी याविषयी रणशिंग फुंकले आहे. पेठ वडगावसह हातकणंगले तालुक्यातील समस्त मागासवर्गीय समाजाला या जमिनी परत मिळवून देण्यासाठी लढा सुरू केला आहे. आपल्या विविध मागण्यांचे निवेदन शंकररावजी कांबळे यांनी कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना दिले. याप्रसंगी आंदोलनस्थळी ते येणार असून तेथून वडगाव येथे येणार असल्याचे सांगितले. तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय येथेही निवेदन देण्यात आले. याप्रसंगी शंकररावजी कांबळे यांनी SAMRAT NEWS MARATHI चॅनलवर आपली भूमिका स्पष्ट केली.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असणाऱ्या अस्पृश्य समाजाला कसून खाण्यासाठी ज्या मुलकीपड जमिनी दिल्या होत्या त्या जमिनी अद्याप अस्पृश्य समाजाजवळ नाहीत, कारण या जमिनी काही समाजकंटकांनी धनदांडग्यांना विकलेल्या आहेत. या जमिनी त्यांना परत मिळाव्या यासाठी जनसुराज्य शक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष शंकरराव कांबळे बापू यांनी या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन दिलेलं आहे. येत्या मंगळवारी ते हातकणंगले येथील तहसीलदार कार्यालयाच्या बाहेर आत्मदहन करणार असा इशारा त्यांनी दिलेला आहे. बापू, काय सांगाल? आपण आता जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहात, काय मागणी आहे आपली?
<clears throat> माझी एक विनंती आपल्याला आपणास मिळाल्यास की जे लोक या जिल्ह्यामध्ये, ह्या महाराष्ट्रामध्ये दलित जे उघडे लोक होते ते राजर्षी शाहू महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही झाकली गेली होती. ही काही लोकांनी थोडक्यात पुढारी असतील किंवा घेणारे कोणी आपणाशी माहीत आहे, ही दिशाभूल महसूल खात्याची करून ह्या आज रोजी जमिनीच्या नावाखाली ह्या तात्कालिक रद्द करण्यात याव्या. एक तर ही जमीन ग्रॅज्युएटप्रमाणे गव्हर्नमेंटनं 5 लोकांची कमिटी होते, त्या कमिटीमध्ये गॅजेट असं लिहिलेलं आहे की ही जमीन की आज दलित कोण बांधव किंवा कुठल्याही जातीवादीमध्ये एक असेल, भविष्यात 100 असेल, हा एक गुंठा ही जमीन माझं लेकरू घेऊ शकणार नाही. म्हणून ही जमीन वारसानं जमीन चालण्याऐवजी हा समोरचा पुढारी असणारा ह्याला हाताशी घेऊन काही लोकांनी खरेदी सर्व या जिल्ह्यामध्ये जवळजवळ 80% खरेदी झाली असेल.
तर आमची अशी विनंती आहे की देसाई कलेक्टर असेल, त्यानंतर राहुलजी असतील, ह्यांनी बऱ्यापैकी आम्ही त्यांना समजून सांगितलं, महसूल खात्याला त्यांनी ऐकलं. जवळजवळ शावाडी, पन्हाळा, चंदगड अशा ठिकाणी जवळजवळ 100 आपली गावं झाली. आता सर्वात हात करणं मागासलेला आहे साहेब, हा तात्काळ मागासलेला तालुका असणारा तात्काळ कलेक्टर साहेबांना घ्यावा, आंदोलन ठिकाणी भेट द्यावा. नाही 100% बाबासाहेब जसे म्हटले, अरे शिर येऊन जगण्यापेक्षा वाघ म्हणून एक जण जगा, 100 लोक सुखले. अशा प्रकारचा आम्ही शेवटचं आंदोलन घेतलेलं आहे. कलेक्टर साहेबांना विनंती केलेली आहे, आंदोलन ठिकाणी तुम्ही भेट द्या आणि सर्व काही तालुक्यामध्ये वडगावमध्ये आपण पाहणी करून स्वतः सर्वे करावं. ही जर झालं नाही तर जसे बाबासाहेब बोलले, म्हणजे तू जर संपून जर 100 जणांना न्याय मिळत असेल, ह्या प्रकारे न्याय आंदोलन तेवढं तीव्र होणार. तिसऱ्या दिवशी स्वतःला संपलेला असेल मग त्यांचं रोज ऐकण्याचे. आणि दुसरं, तुम्ही हिंदी म्हटला, हिंदी बोलला, उसने बीन बजाए, उसने बीन बजाई, अभी हम बजाएंगे, उसको नहीं चाहिए.
बापू, या अगोदर देखील आपण कित्येक आंदोलन केलेले आहे, कित्येक अस्पृश्य समाजाला तुम्ही न्याय मिळवून दिलेले आहे.
आने वाले का दिन भर.
ज्या जमिनी महाराजांनी दिल्या होत्या त्या त्यांना परत मिळवून देण्यासाठी तुम्ही प्रयत्न केलेला आहे. आता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जे पेठवडगाव शहर आहे या ठिकाणी असणारा जो मातंग समाज आहे किंवा महार समाज असेल किंवा ढोर समाज बांधव असेल, आता या ठिकाणी हे सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. एक एकत्रितपणे तुम्ही लढा देणार आहात आणि इतर इतर जी गावं आहेत त्यांच्या बाबतीत काय तुमची भूमिका आहे, त्यांना न्याय देण्यासाठी?
साहेब म्हटला, मी बरेच हातकणी गावचा सर्वे केला साहेब. आज माझ्या मागणी गाव तुमच्या यायचं म्हटली तर त्याची चूल म्हणून तेवढा गरीब राहिला तो मनुष्य. आज तो आंदोलन उपोषणाला कसा येणार आहे? आज तो इथं माझ्यासोबत आला तो त्याचे कुटुंब मरतंय, परिस्थिती अभाव तो माझ्यासोबत येऊ शकत नाही, पण मी एकटा ह्या हातकणी तालुक्यासाठी लढू शकतो आणि एकही जमीन अशी मी सोडणार नाही.
परिस्थिती अभावी
सर्व जमीन गरिबांना मी देऊन देणार आणि ह्या महिन्याअखेरच होणार, ह्या महिन्याअखेर. आणि झालं नाही तर जे महसूल खाते जिल्ह्यातून महाराष्ट्रात असेल टाळू ठोकणार, टाळू टाळू ठोकणार, टाळं. ह्यांना महसूल खाते खुर्ची बसायचा अधिकार नाही. जो पातूर बाबासाहेबांनी शाहू महाराज शब्द दिलेली पूर्ण करते त्यांना बसू आम्ही देणार नाही.
या ठिकाणी आपण पाहिलं असेल की शिवाजीराव कांबळे यांनी एक मोठी भीमगर्जना या ठिकाणी केलेली आहे. अस्पृश्य समाजाला न्याय दिल्याशिवाय ते स्वस्थ बसणार नाहीत अशी भीमगर्जना त्यांनी केलेली आहे. आपल्यासोबत या ठिकाणी काही समाज बांधव आहेत, काय सांगाल आपण?
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये Rajarshi Shahu Maharaj, doctor Babasaheb Ambedkar, barrister Shantaram Mane, administration समिती राजर्षी शाहू महाराज करवीर राज्य यांनी त्या काळी कोल्हापूर जिल्ह्यातील अस्पृश्य समाजाला मुलकीपड जमिनी कसून खाण्यासाठी दिल्या होत्या. त्या जमिनीवरती समाज पुढारी म्हणून ज्यांची नावं लागली त्यांच्या हयातीत त्या पुढाऱ्यांनी कधी जमिनी विकल्या नाहीत, पण त्यांच्या वारसाने बेकायदेशीरपणे आपली वारसा नोंदी करून धनदांडग्या राजकीय नेत्यांना, राजकीय पुढाऱ्यांना जमिनी विकल्या आणि सदर जमिनी जरी विकल्या असल्या तरीसुद्धा आजही त्या जमिनी समाजातील लोकांच्या कब्जात आहेत आणि ते लोक त्या ठिकाणी त्या त्या जमिनी कसून त्याचं उत्पन्न घेत आहेत. आज महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष डॉक्टर राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुलकीपड संघर्ष समितीचे महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय शंकररावजी कांबळे साहेब यांनी पुणे महसूल आयुक्त कार्यालयामध्ये पेठवडगावमधील ज्या मुलकीपड जमिनी आहेत त्यांचा प्रश्न उपस्थित करून माननीय महसूल आयुक्त साहेबांनी कोल्हापूर जिल्हाधिकारी यांच्याकडे पत्रव्यवहार करून आणि तत्कालीन जिल्हाधिकारी आदरणीय राहुलजी रेखावार साहेब यांनी दिनांक 16 सप्टेंबर 2023 रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व तहसीलदारांची बैठक घेऊन त्या बैठकीमध्ये शासकीय संघर्ष समितीचे आमचे अध्यक्ष आहेत शंकररावजी कांबळे आणि त्यांच्याबरोबरचे सहकारी संघटनेतील अशी बैठक घेऊन प्रत्येक सज्जामध्ये जे जे मंडल अधिकारी आहेत ह्या मंडल अधिकाऱ्यांना आदेश काढून त्या गावात एक समित्या नियुक्त केल्या आणि त्या समितीच्या वतीनं त्या जमिनींचं सर्वेक्षण करून चौकशी करून ज्या बेकायदेशीर झालेले व्यवहार आहेत, शर्तभंग झालेले आहेत त्या रद्द करून ह्या जमिनी पूर्ववत त्या ठिकाणी जी आमचे बांधव अस्पृश्य समाजातील जे लोक आहेत जे पूर्वीपासून 1947-48 पासून जमीन कसतात त्या लोकांचा पंचनामा करून त्या जमिनी त्या लोकांच्या नावे इतर हक्कात कब्जेपट्टीनं किंवा भोगोरदार सदरी त्यांची नावे नोंद करून मिळावीत यासाठी हा कोल्हापूर जिल्ह्यातील पेठवडगाव गावच्या लोकांच्या वतीनं आदरणीय शंकररावजी कांबळे साहेबांच्या नेतृत्वाखाली हा आजचा आमचा लढा सुरू आहे. 8 तारखेला हातकणंगले तालुका तहसील कार्यालयासमोर आदरणीय शंकररावजी कांबळे आणि वडगाव आणि हातकणंगले तालुक्यातील जे अस्पृश्य समाज असतील, ज्यांचे ज्यांचे जमिनीचे प्रश्न आहेत ते हातकणंगले तालुक्यात त्या आंदोलनासाठी सक्रिय सहभाग नोंदवणार आहेत. आणि ह्या तालुक्यातील हातकणंगले तालुक्यामध्ये आदरणीय बॅरिस्टर SM Mane साहेब यांनी 1100 एकर जमीन ह्या समाजातील लोकांना प्रत्येक गावोगावी दिलेली आहे. ह्या तालुक्यातील सर्व गावातील अस्पृश्य लोकांचा हा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, जीवन मरणाचा प्रश्न आहे. त्या लोकांनी सुद्धा या आंदोलनात सहभागी होऊन जसा वडगावकरांचा प्रश्न सुटत आहे त्याचप्रमाणे त्यांनी सुद्धा आपला प्रश्न सोडवून घ्यावा आणि या आंदोलनाला मोठ्या स्वरूपात पाठिंबा द्यावा, एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
नक्कीच त्यांनी या ठिकाणी हातकणंगले तालुक्यातील जो अस्पृश्य समाज बांधव आहे या सर्वांना त्यांनी या ठिकाणी आवाहन केलेलं आहे की त्या ठिकाणी त्यांनी आंदोलनाच्या ठिकाणी यावं आणि त्या आंदोलनाला त्यांनी समर्थन द्यावं. आपल्यासोबत काही अजून समाज बांधव आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगाल आपण?
मी ढोर समाजाचा एक कार्यकर्ता आहे. माझं नाव निवृत्ती शंकर पोळ.
48-49 साली ज्या शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या जमिनी या गोरगरीब लोकांना कसून खाण्यासाठी दिलेल्या आहेत, त्या जमिनी अजून आम्ही कसत आहे, आमचा कब्जा आहे. त्यातून काय गोरगरीब लोकांना हाताशी धरून धनदांडग्यांनी त्या जमिनी खरेदी केलेल्या आहेत, फुकट मिळतात म्हणून. त्या जमिनी खरेदी करता येतच नाहीत, त्याच्या फारकती झालेल्या नाहीत. ढोराची जमीन कुठली, महाराची कुठली आणि मांगाची कुठली, या जमिनी अजून कुठं कुणाला आहे ते माहीत नाहीत. तरीसुद्धा आम्ही सर्व तिन्ही जाती मिळून त्या जमिनी आम्ही आत्ता सध्या कसून खात आहोत. त्याच्यातले पीक पाणी आमच्या नावावर होत आहे, तरीसुद्धा या धनदांडग्यांनी त्या जमिनी फुकट मिळतात म्हणून घेतलेल्या आहेत. त्याने या गोरगरिबांच्या चुलीत जे पाणी ओतलेलं आहे ते चुकीचं आहे आणि शासनाने याची दखल घ्यावी. आणि या ज्या जमिनी आहेत घेतलेल्या त्या बेकायदेशीर आहेत, त्याला 7-12 न जोडता त्या जमिनी खरेदी झालेल्या आहेत. जर महसूल खाता असं जर करत असेल, लोक गोरगरिबांच्या डोळ्यात धूळ टाकून अशा जर जमिनींच्या खरेदी होत असतील तर आम्ही शासनाचा निषेध करणार आहे. या महसूल खात्याचा सुद्धा आम्ही निषेध करणार आहे. गोरगरिबांना न्याय मिळाला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं आम्ही हा लढा रचलेला आहे. आज या मुलकीपट समितीचे शंकर बापू कांबळे यांनी हा लढा आम्ही सर्वांनी मिळून त्यांच्या सानिध्यात दिलेला आहे आणि त्यांच्या पाठीमागून आम्ही हे सर्व कार्य करत आहोत. आम्ही सगळे कार्यकर्ते सहकारी आहोत. ज्या ज्या गावातील लोकांना जमिनी मुलकीपट दिलेल्या आहेत त्यांच्या त्यांच्या जमिनींचा जर प्रश्न असेल तर उद्या हातकणंगले तालुक्यामध्ये आमचं आंदोलन फार मोठं होणार आहे. तिथं सर्वांनी येऊन त्या आंदोलनामध्ये सामील व्हा आणि तुमच्या तळमळी असतील त्या आमच्याकडे निवेदन द्या. त्या त्या प्रत्येकांना बापू सर्वांना त्या जमिनी काढून देतील. आजपर्यंत पन्हाळा असून दे, शाहूवाडी असून दे, तालुका हातकणंगले असून दे, अशा सर्व तालुक्यातील जमिनी काढलेले पुरावे आमच्याकडे आता सध्या आहेत. हे बापूंनी सगळं काम केलेलं आहे. गोरगरिबांच्या पाठीशी शंकर बापू कांबळे आहेत, न्याय सर्वांना देत आहेत. त्यांच्याकडं शाहू महाराजांनी दिलेले भोजपत्र आहे आणि कुणी महसूल खात्याने कुठल्याही कारभार असा जर आंधळा कारभार केला असेल तर तो कारभार रद्द करून त्या त्या जमिनीवरती या तिन्ही अस्पृश्य लोकांच्या जमिनी त्यांना ताब्यात देऊन त्यांची नावे सातबारे पत्रकी लागून त्यांचे सातबारे तयार करून द्यावेत अशी मी शासनाला, महसूल खात्याला विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे आणि ज्या जमिनींची जी खरेदी झालेली आहे ही बेकायदेशीररित्या झालेली आहे. ही खरेदी झाल्यानंतर समाज बांधवांनी या ठिकाणी न्यायालयीन लढा देखील लढलेला आहे. गेले कित्येक वर्षापासून हा अस्पृश्य समाज आपल्या शाहू महाराजांनी ज्या जमिनी दिलेल्या आहेत त्या परत मिळवण्यासाठी न्यायालयाच्या प्रतीक्षेत होता, न्यायाच्या प्रतीक्षेत होता, पण त्यांना अद्याप तरी न्याय मिळालेला नाही. आज शंकरराव कांबळे बापू असतील किंवा इतर सर्व समाज बांधव असतील यांनी महसूल विभागाला त्यांनी विनंती केलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी येत्या मंगळवारी या हातकणंगले या ठिकाणी त्यांनी आंदोलनाचे एक रणशिंग फुंकलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात हातकणंगले तालुक्यातील अस्पृश्य समाज त्या ठिकाणी जमावा आणि एक मोठं व्यापक स्वरूप त्याला प्राप्त होणार आहे. एक त्यांना आश्वासन त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. तरी या संदर्भात प्रशासनानं लवकरात लवकर गांभीर्याने विचार करावा, अन्यथा अस्पृश्य समाज हा महाराष्ट्रातला पेटल्याशिवाय राहणार नाही. याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन असेल.
याविषयी शंकररावजी कांबळे यांनी पेठ वडगाव येथील समस्त मागासवर्गीय समाज बांधवांसह पेठ वडगाव येथे पत्रकार परिषद आयोजित केली होती. याप्रसंगी त्यांनी आपले समाजाप्रती आपले विचार व्यक्त केले. तसेच उद्या दिनांक 8 व 9 तारखेला तहसील कार्यालय येथे आमरण उपोषण करणार असल्याचे सांगत तिसऱ्या दिवशी दिनांक 10 रोजी लाकडी स्मरण रचून त्यामध्ये आत्मदहन करणार असल्याचे स्पष्ट केले. याप्रसंगी पेठ वडगावमधील समस्त मागासवर्गीय समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. सम्राट न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक जय खराडे, पेठ वडगाव.